धुळे सुरत महामार्ग हादरला कोंडाईबारी घाटात भीषण अपघात ट्रकचे दोन तुकडे तर चालक सहचालक गंभीर जखमी धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटात सोमवारी बारा ऑगस्ट सायंकाळी पा साडेपाच ते सहा वाजेच्या सुमारास भीषण अपघात घडला रायपूरहून राजकोटकडे लोखंडी चॅनल बार घेऊन जाणारा भरधाव ट्रक क्रमांक जी जे शून्य तीन बी व्ही एक्क्याण्णव ब्याण्णव घाटातील उतारावर अचानक ब्रेक फेल झाल्याने नियंत्रण सुटले आणि जोरदार आवाजासह पलटी झाला अपघात एवढा भयानक होता की ट्रक अक्षरशः दोन तुकडे झाले आणि लोखंडी बार रस्त्याच्या कडेला खाली पसरले क्षणभरात वाहनाचे लोखंडी ढिगात रूपांतर झाले या भीषण धडकेत चालक आणि सहचालक ट्रक खाली दबल्याने घटनास्थळीच गंभीर जखमी झाले अपघाताची माहिती मिळताच रस्त्यावरच्या अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा बजावणारी नाणीस धामच्या रुग्णवाहिका आणि रुग्ण रुग्णालयाची एकशे आठ सेवा देणारी तसेच नॅशनल हायवेची रुग्णवाहिका अशा तीन रुग्णवाहिका घटनास्थळावर दाखल झाल्या होत्या महामार्ग पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी जीवाची पर्वा न करता मदत कार्य सुरू केले अवघ्या काही मिनिटातच दोघांना बाहेर काढून एकशे आठ रुग्णवाहिकेतून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले जखमींमध्ये दीपक कानुभाई बयानी वय एकोणचाळीस राहणार जेतपूर जिल्हा राजकोट आणि संजय राजूभाई राठोर वय तीस राहणार जेतपूर जिल्हा राजकोट यांचा समावेश आहे विसरवाडी येथील ग्रामीण प्राथमिक उपचारानंतर दोघांनाही ही प्रकृती गंभीर असल्याने तातडीने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले एम एल ए न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट